स्वराज्य फिल्म प्रोडक्शन संघटना महाराष्ट्र राज्य कामगार दिनानिमित्ताने रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील निर्भीड पत्रकार नितेश लोखंडे यांना सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद दास्ताने, मेघराज भैयासाहेब भोसले, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ पुणे, अभिनेत्री रीटा पुणेकर, आयोजक गिरीश राजूरकर, अभिनेते प्रशांत तपस्वी, सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते बाळासाहेब बांगर यांच्या हस्ते राज्यस्तरीय कामगार कला गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सदर पुरस्कार सोहळा आचार्य अत्रे सभागृह, संत तुकाराम नगर, पुणे, पिंपरी चिंचवड येथे संपन्न झाला. स्वराज्य फिल्म प्रोडक्शन संघटना महाराष्ट्र राज्य कार्यक्रमाचे आयोजक संस्थापक अध्यक्ष गिरीश राजूरकर यांनी महाराष्ट्रातील उत्कृष्ट अभिनेते, अभिनेत्री, समाजसेवक, समाजसेविका, निर्भीड पत्रकार, त्याचबरोबर ज्यांनी मोबाईलद्वारे महाराष्ट्रात आपल्या कलेला मोठं स्थान दिलं असे रील स्टार यांना देखील राज्यस्तरीय कामगार कला गौरव पुरस्कारानं सन्मानित केल्याने गिरीश राजूरकर यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होतंय. लवकरच गिरीश राजूरकर दिग्दर्शित वैराट चित्रपट मोठ्या पडद्यावर येत असून या चित्रपटाचं पोस्टर प्रकाशित करण्यात आलंय. अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, उपाध्यक्ष सिद्धांत शिंदे, सचिव मंगेश कसबे यांचं मोलाचं स्थान होतं. सूत्रसंचालन आकांक्षा तांबे यांनी केलं. या कार्यक्रमाला चित्रपटातील दिग्गज अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते, अभिनेत्री, पत्रकार, रील स्टार, वैराट चित्रपटातील सर्व टीम आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाड तालुक्यातील निर्भीड पत्रकार नितेश लोखंडे यांना राज्यस्तरीय कामगार कला गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यामुळे त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय.